आज प्रचाराचा शेवटचा दिवस असताना मला जि शिंगणापूर जिल्हा परिषदमधील सर्व मतदार बंधू भगिनींना एकच विनंती करायची आहे. आपण आशीर्वाद दिल्याप्रमाणे गे गेल्यावेळी जो आशीर्वाद दिला त्या आशीर्वाद मिळाल्यामुळे आपण अपक्ष असताना जवळजवळ पाच वर्षाच्या कार्यकालमध्ये अठ्ठावीस कोटीचा निधी खेचून आणू शकलो आणि हा निधी आणल्यानंतर जवळजवळ आपण जास्त भर प्राथमिक शाळा नवीन बांधण्याचा भर दिलेला आहे. त्याचबरोबर आरोग्य सुविधाचं सशक्तीकरण करण्याचा प्रयत्न केला. त्याचबरोबर आपण जवळजवळ हजार एक लोकांना शासका शा शासनाच्या विविध सामाजिक योजनांमधून प्रत्यक्ष फायदा व व भे वस्तुरूपी भेट शासनाच्या माध्यमातून देऊ शकलेलो आहे. आज आपण बघताय शिंगणापूरसारख्या गावामध्ये शहरीकरण मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि त्या सर्व तिथं अनेक समस्या आहेत आणि ह्या समस्यांना एकमेव उत्तर म्हणजे काँग्रेसच्या शिंगणापूर जिल्हा परिषदमधील उमेदवार रसिका अमर पाटील ह्याच ह्या समस्यांच्यावरती उपाय किंवा प्रश्न सोडवू शकतात. आम्ही ह्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये बऱ्याच वाड्या वस्त्यावरती रस्ते, गटर, लाईटची सोय केलेली आहे. अजून नवीन वाढत चालणाऱ्या कॉलनीमध्ये आपल्याला ह्या सर्व सुविधा पुरवण्याचा आम्ही कटिबद्ध असून कटिबद्ध आहे. त्याचबरोबर ह्या इलेक्शन्समध्ये जे इतर पक्षाकडून जे उमेदवार दिलेले आहेत त्यांच्या त्या उमेदवारांनी त्यांच्या स्वतःच्या कॉलनीमध्ये काय विकास केला आहे हे आपण जाणून घेणं फार गरजेचं आहे. ज्या लोकांनी ओपन स्पेसमध्ये अतिक्रमण केलेलं आहे, ज्या लोकांनी मटका, बियर बार यांचं समर्थन करून सामाजिक सुरक्षा किंवा सामाजिक शांती भंग करणाऱ्या लोकांच्या बरोबर उभा राहणाऱ्या ह्या उमेदवारांना माझ्या भगिनी माता असतील किंवा तरुण मित्रांनी कितपत मतदान करावं हा विचार करण्यासारखा विषय आहे. जी लोक गुंड व हुकुमशाही प्रवृत्त निर्माण करणाऱ्या मानसिकतेला आपल्याला वेळीच थांबवणं गरजेचं आहे. जर आपल्याला परिपूर्ण विकास साधायचा असेल तर काँग्रेस पक्षाशिवाय पर्याय नाही आहे. तरी या मला आपल्या सगळ्यांना विनंती करायची आहे की पंचायत शिंगणापूर पंचायत गणमधील उमेदवार रवींद्र सरदार पाटील, वाखरे पंचायत समिती गणमधील सौ लता दीपक माने व शिंगणापूर जिल्हा परिषदमधील उमेदवार सौ रसिका अमर पाटील यांना आपलं बहुमूल्य मत देऊन त्यांना प्रचंड बहुमताने निवडून आणावं व आपल्या शिंगणापूर जिल्हा परिषदमधील विकासाचं चक्र जे अमर पाटलांच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे ते ते चक्र आपल्याला त्याच स्पीडने पुढे घेऊन जायचं आहे आणि त्यामध्ये सर्वजण हिताय आणि सर्वजण सुखाय हे आपल्या शाहू आदरणीय शाहू महाराजांच्या सांगितलेल्या विचारावरती अवलंबून विचारांनी पुढं घेऊन जायचं आहे. त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना बरोबर घेऊन सर्व समावेशकता ठेवून हा विकास साध्य करायचा आहे आणि त्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद व पाठिंब्याची गरज आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. नमस्कार. जिल्हा परिषद शिंगणापूर मतदारसंघातील स्वाभिमानी जनतेला कॅप्टन उत्तम पाटील यांचा सप्रेम नमस्कार. मित्र हो, तुम्ही गेल्यावेळी गेल्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आमच्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासापायी अमर पाटलांनी रसिका पाटील यांच्या माध्यमातून जो विकासाची गंगा आणि जे विकासाचं चक्र जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुरू केले आहे ते सुरू ठेवण्यासाठी व आपल्या संपूर्ण जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सामाजिक सलोखा व म भगिनींची सुरक्षा कायम ठेवण्यासाठी अमर सौ रसिका अमर पाटील यांना आपलं बहुमूल्य मत देऊन प्रचंड मतांनी निवडून आणूया. त्याचबरोबर मला इथं कुणावर टीका करायची नाही आहे, पण जे व्य जी व्यक्ती ओपन स्पेसमध्ये अतिक्रमण, आपल्या स्वतःच्या कॉलनीमध्ये काहीही विकास न करता मंजूर असलेल्या विविध शासकीय योजनांमधील नावं कमी करण्यामध्ये अग्रसर असलेले जी जे उमेदवार मटका, बिअर बार व अशा प्रवृत्तींना प्रवृत्तींना सपोर्ट करून त्यामध्ये सक्रिय असणाऱ्या उमेदवारांना आपल्याला वेळीच रोखलं पाहिजे, तरच हा विकासाचं चक्र, सामाजिक स्वास्थ्य आणि सर्वांचा विकास शक्य होणार आहे. आणि त्यासाठी एकमेव उमेदवार म्हणजे सो रसिका अमर पाटील. तरी मा चला ठरवूया की शिंगणापूर मतदारसंघामधील स्वाभिमानी स्वाभिमान कायम ठेवूया आणि त्यांना मतदान करून प्रचंड मताने निवडून आणूया, हीच आपल्याला एक नम्र विनंती. जय हिंद, जय बा महाराष्ट्र.